लोकसभेच्या निवडणुकीतुन माघार नाही, हा तर नवा प्रारंभ. डॉ. चेतन नरके. स्वयंरोजगारासाठी चेतन युवा सेतू या नावाने संस्थेची स्थापना करणार. मी लोकसभा निवडणूक लढवणार होतो, पण काही सामाजिक आणि राजकीय कारणामुळे मी निवडणूक लढवणार नसल्याचं डॉ. चेतन नरके यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. तसेच या लोकसभेच्या निवडणुकीत कोणत्याही उमेदवाराला किंवा राजकीय पक्षाला देणार नसल्याचं सांगितलंय. स्वयंरोजगाराच्या असंख्य संधी या निमित्ताने युवकांना उपलब्ध करून देण्यासाठी चेतन युवा संस्थेची स्थापना करण्यात येणार असल्याचं सांगून थायलंडसह आशिया खंडातील अनेक देशाबरोबर कराराद्वारे कोल्हापुरातील फाउंड्रीसह उद्योगाला चालना देण्यासाठी प्रयत्नशील राहत असून सामाजिक, कला, क्रीडा आणि राजकीय क्षेत्रात जोमाने कार्यरत असल्याचं डॉक्टर नरके यांनी सांगितलंय. मी गेली 19 वर्ष शिक्षण, नोकरी आणि उद्योगाच्या निमित्ताने आशिया आणि युरोप देशात राहून प्रगत शहराची कोल्हापूरची तुलना करता इथे मोठ्या प्रमाणात संधी असल्याचं समजतंय. मात्र कोल्हापुरात राजकीय उदासीनता तसेच अभ्यासाची गरज आणि प्रबोधन यासाठी योग्य मार्गदर्शन व पाठपुरावा नसल्याने मी दिवसेंदिवस वाढत असलेल्या समस्या यातून मार्ग कसा काढता येईल याचा अभ्यासपूर्वक जाणून घेतल्याचं सांगितलंय. मी लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी करून गेल्या 2.5 वर्षापासून 1150 गावांचा, वाड्या वस्त्यांचा दौरा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. माझ्या परीने यापुढेही जनतेच्या उन्नतीसाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगितलंय. डॉक्टर नरके यांनी कवी सुरेश भट यांच्या कवितेतून सूचक इशारा देण्याचा प्रयत्न केलाय. विझलो जरी मी आज, हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने, हे माझे सामर्थ्य नाशवंत नाही. येतील वादळे, खेटेल तुफान, तरी वाट चाललो अडथळ्याविना, भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. या आपल्या भावना कवितेतून व्यक्त केल्या. या कवितेतून डॉक्टर नरके यांनी गेल्या 2 वर्षात त्यांच्या बाबतीत घडलेल्या राजकीय घटनांचा वेध घेत भविष्यातील राजकीय वाटचालींकडे अंगुली निर्देशक केले. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.